Sangali मध्ये आज पार पडणाऱ्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर Congress बहिष्कार टाकणार आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची उपस्थिती असेल. ठाकरे गटाकडनं उमेदवार Chandrhar Patil यांच्या प्रचारासाठी विष्णुदास भावे नाट्यगृहात महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. कुलदीप माने आपल्या सोबत आहेत. कुलदीप, काय भूमिका आहे Sangali Congress ची?
ज्या पद्धतीनं Congress आणि शिवसेनेमध्ये महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाल्यावरून सगळे रस्सीखेच सुरू होत आणि त्यानंतर ठाकरे गटाकडेच ही उमेदवारी राहिली. आता Congress चे नेत्यांची जी नाराजी आहे ती अजूनही कायम आहे आणि आज जो महाविकास आघाडीचा मेळावा पार पडणार आहे Chandrhar Patil यांच्या प्रचारात, त्या मेळाव्यावरती Congress नं पूर्णपणे बहिष्कार टाकल्याचं देखील दिसून येते. आणि दुसरीकडे जी घडामोड महत्वाची मानली जाते ती Congress चे जे काही प्रमुख नेते आहेत, त्यामध्ये विश्वजीत कदम, पृथ्वीराज पाटील, आमदार विक्रम सावंत हे सर्व नेते तातडीनं नागपूरला जाणार आहेत. कारण महाराष्ट्र Congress चे प्रभारी रमेश चेन्निथला आणि नाना पटोले यांनी या Congress नेत्यांना पुन्हा एकदा भेटीसाठीच तातडीनं बोलवले. त्यामुळे आज या ठिकाणी Sangali च्या Loksabha च्या बाबतीमध्ये Congress कडे ही जागा जाणार का यावरचा हा शेवटचा निर्णय या बैठकीमध्ये होऊ शकतो. त्यामुळं Congress नेत्यांचे साहजिक या बैठकीकडे लक्ष आहे, कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. विशाल पाटील मात्र Sangali मध्येच राहतील. त्यामुळे एकीकडे महाविकास आघाडीचा मेळावा आणि दुसरीकडे Congress नेते तातडीनं नागपूरला जात आहेत. त्यामुळे या सगळ्या Sangali च्या बाबतीमध्ये तातडीनं काही घडामोडी घडतायत हे देखील दिसून येत आहे. यंदा.
धन्यवाद कुलदीप या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.